आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. सय्यद समी उर्फ माजुलाला व शिवसेना शहर अध्यक्ष सलीम इनामदार यांचा पुढाकार. परभणी येथील सय्यद शहा तुराबुल हक्कसाहेब यांच्या उर्सानिमित्त राज्य वक्फ मंडळाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या निविदा प्रक्रियेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्थगिती बहाल केली आहे. गेल्या वर्षीपासूनच उर्सातील मीना बाजारातील दुकानांसह अन्य स्टॉल्स व विक्रेत्यांना राज्य वक्फ मंडळाने लिलावाद्वारे बोलीने भाडेदर आकारले होते. त्यामुळे वक्फ बोर्डास निश्चितच मोठा फायदा मिळाला होता. परंतु यावर्षी निविदा प्रक्रिया प्रसिद्ध झाल्याबरोबर त्यावर आक्षेप नोंदवण्यात आला होता व तशी मागणी शिवसेना अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद खान यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे केली होती. त्यानुसार परभणीचे नवनियुक्त शिवसेना नेता सय्यद समी उर्फ माजूलाला व वक्फ बोर्डाची लिलाव प्रक्रिया सर्वसामान्य व गरीब व्यापाऱ्यांवर अन्यायकारक आहे असे निदर्शनास आणून त्यास स्थगिती द्यावी अशी मागणी केली होती. या निविदा स्थगितीचे शिवसेना शहर अध्यक्ष सलीम इनामदार यांनी स्वागत केले. यावरून मुख्यमंत्री शिंदे यांनी त्या प्रक्रियेस तातडीने स्थगिती देण्याचे आदेश दिले. त्यानुसार आता देशाच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या व्यापारी व भाविकांना कुठलाही त्रास होणार नाही अशी दखल शिंदे सरकार घेईल. त्याप्रमाणे अल्पसंख्याक विकास विभागाच्या अव्वल सचिव विशाखा आढाव यांनी राज्य वक्फ मंडळाच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना शुक्रवार 5 जानेवारी रोजी एक पत्र पाठवून संबंधित प्रक्रिया पुढील निर्देश येईपर्यंत स्थगित ठेवण्याचे आदेश दिले आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.